बीड अंबाजोगाई रस्त्यावर नितरूडजवळ गांजा वाहतूक करणाऱ्या कारवर पोलिसांनी कारवाई केली असून तब्बल चौदा लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई गुरुवारी रात्री बारा वाजता केली असून शुक्रवार दिनांक एकतीस मे रोजी दुपारी दोन वाजता दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती माध्यमांना पोलिसांच्या वतीने आज शनिवार दिनांक एक जून रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे. ओडिसा राज्यातून गांजा आणत ते अंबाजोगाई बीड मार्गे जालन्याला नेला जातो. गुरुवारी रात्री ही व्ही आय पी कार जालन्याला जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यांनी सापळा लावून चौघांच्या बेड्या ठोकल्या. तसेच नऊ लाख बासष्ट हजार रुपयाचा गांजा आणि कार जप्त केली. या प्रकरणाची दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा न दाखल करण्यात आला आहे. दत्ता वाघप्रसाद पवार वय पंचवीस, विजय सुनील पवार एकवीस, कैलास गणेश पवार एकोणतीस, तिघेही राहणार जालना व कैलास अनिल गडगुळ वीस, राहणार शिवाजीनगर अंबड अशी पकडलेल्या आरोपींची नावे आहेत. हे चौघेही रेल्वेने ओडिसा राज्यातून अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे आले होते. त्यांच्यासोबत साठ किलो गांजा होता. त्यांनी जालन्याहून व्ही आय पी कार घाटनांदूरला बोलावून घेतली आणि रेल्वेतून उतरून हे चौघेही केस धारूर रेल्वेमार्गे जालन्याला जात होते. त्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यांनी गुरुवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास तेलगावजवळील नितरूड गावाजवळ सापळा लावला आणि कार थांबवून तपासणी केली असता साठ किलो गांजा आढळला. पोलिसांनी तो जप्त करत दिंद्रुड पोलिसांच्या स्वाधीन केले. नऊ लाख बासष्ट हजार रुपयाचा गांजा आणि कार असा एकूण चौदा लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष साबळे, उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, मनोज वाघ, प्रसाद कदम, सोमनाथ गायकवाड, सचिन आंदाळे, सुनील राठोड, मारुती कांबळे, रामदास तांदळे, राजू पठाण, विकी सुरवशे, नारायण कोरडे, अशोक कदम, नामदेव उगले आदींनी केली आहे. याचा पुढील तपास दिंद्रुड पोलीस करत आहेत.